जय हिंद मित्रांनो, जर तुम्ही कोणत्याही स्पर्धा परीक्षेची तयारी करत असाल तर ही गुणाकाराची ट्रिक तुम्हाला यायलाच पाहिजे. बघा, जर तुम्ही स्पर्धा परीक्षे परीक्षा देत असताना तुमच्यासमोर असा गुणाकार जर आला की ज्याच्या एकक स्थानच्या दोन्ही संख्यांची बेरीज दहा असेल आणि दशक स्थानची संख्या सारखी असेल तर अशा वेळेस काय करायचं? बघा, इथं सात आणि तीन यांची बेरीज दहा आहे तर यांचा गुणाकार करायचा, सात त्रिक एकवीस आणि दशक स्थानची संख्या आठ आहे तर आठच्या पुढील संख्या आहे नऊ, आठ आणि नऊचा गुणाकार करायचा, नऊ आठ बहात्तर, म्हणजे हे झालं तुमचं उत्तर सात हजार दोनशे एकवीस. त्याचप्रमाणे इथं एकक स्थान आहे पाच आणि पाच दहा, म्हणजे पाचा पाचा पंचवीस, त्या संख्येचा गुणाकार करायचा दोन्ही संख्येचा, आणि एकक स्थानी आहे संख्या, दशक स्थानी संख्या आहे दोन, दोनच्या पुढील संख्या आहे तीन, दोन आणि तीनचा गुणाकार आहे सहा, म्हणजे याचं उत्तर आहे सहाशे पंचवीस. अशाच प्रकारे आठ आणि दोन म्हणजे दहा आणि एकक स्थानी संख्या आहे नऊ, तर आठ आणि दोनचा गुणाकार झाला तुमचा सोळा, नऊ आणि नऊच्या पुढील संख्या झाली दहा, नऊ आणि दहा यांचा गुणाकार झाला नव्वद. मग तुमच्या होमवर्कसाठी छप्पन्न गुणिले चोपन्न याचा उत्तर तुम्हाला काढायचं आहे आणि त्याचं उत्तर कमेंट बॉक्समध्ये द्यायचं आहे. धन्यवाद.